शेगाव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते गजानन महाराज आणि शेगावची प्रसिद्ध कचोरी. गजानन महाराजांच्या दर्शनाला जाणारे भाविक या प्रसिद्ध कचोरीचा आस्वाद घेतल्याशिवाय परतत नाहीत. ही प्रसिद्ध Shegaon Kachori आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण कचोरीच्या आवरणासाठी लागणारी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे ताटामध्ये दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. त्यात चिमूटभर मीठ ॲड करायचं आहे आणि दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. रूम टेम्परेचरवरचंच तेल आहे. जेव्हा आपल्याला पदार्थ खुसखुशीत करायचा असतो तेव्हा रूम टेम्परेचरवरचं तेल वापरायचं असतं आणि जेव्हा आपल्याला पदार्थ कुरकुरीत करायचा असेल तेव्हा गरम तेलाचं मोहन घालायचं असतं. हे तेल आपण सर्व पिठात मिक्स करून घेतले आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करत कणिक मळून घेऊयात. चपातीसाठी जशी आपण सॉफ्ट अशी कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट कणिक मळली तर कचोरीच्या आवरणाला क्रॅक्स जातात आणि जर आपण जास्तच मऊ कणिक मळली तर कचोरीचा शेप आपल्याला व्यवस्थित देता येत नाही. म्हणून आपल्याला जास्त मऊ पण मळायची नाही आणि जास्त घट्ट पण मळायची नाही. सेमी सॉफ्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपल्याला अशी आठ ते दहा मिनिटं चांगली मळून मळून घ्यायची आहे. कणिक चांगली मी आठ ते दहा मिनिटं मळून मळून घेतली. अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे आणि वर असं थोडंसं तेल लावायचं, म्हणजे कणिक वरच्या साईडने अशी कोरडी पडणार नाही. ह्यावर आता हा मी कॉटनचा रुमाल ओला करून घेतलेला आहे, तो त्याने झाकून ही कणिक ठेवायची आहे आपल्याला. एक तासभर आपल्याला ही कणिक भिजत भिजण्यासाठी ठेवायची आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास ठेवली तरी चालेल. कणिक आपली भिजते तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं फिलिंग म्हणजेच सारण बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला आधी एक भरड बनवून घ्यायची आहे. इथे घेतलेले आहेत मी अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशेप आणि अर्धा टीस्पून धने. आता हे आपल्याला मंद गॅसवर हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. हे खडे मसाले आपल्याला जास्त भाजायचे नाही, अगदी थोडेसे सुगंध येईपर्यंत आणि थोडे हलके डाग पडेपर्यंतच भाजून घ्यायचे.
खडे मसाले मी भाजून घेतलेत. आता हे प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. हे भाजलेले खडे मसाले आपल्याला थंड झाल्यावर ह्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची. आणि इथे मी ह्या हिरव्या वाटणासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. त्यात आहेत दहा बारा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला हिरवं वाटण करायचंय. बरेच जण सारण बनवण्यासाठी बेसन वापरतात, पण मी इथे भाजकी डाळ घेतलेली आहे जी आपण चटणीमध्ये वगैरे वापरतो, कारण ही डाळ आधीच भट्टीमध्ये भाजलेली असते, त्यामुळे सारण आपलं कच्चं लागत नाही. पाऊण कप घेतलेली आहे. तुम्हाला जर बेसन घ्यायचं असेल तर तुम्ही एक कप बेसन घेऊ शकता. मिक्सरमध्ये भाजक्या डाळीची पावडर करून घेतलेली आहे आणि ती पावडर एकदम बारीक चाळणीने चाळून घेतलेली आहे. आता आपण कचोरीचं सारण बनवायला घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे एक आपण पॅन गरम करून घेतलेला आहे आणि गॅस मीडियम केलेला आहे. पॅनमध्ये घ्यायचे आपल्याला तीन टेबलस्पून तेल आणि तेलात आपल्याला ही जी मसाल्यांची भरड करून घेतलेली आहे ती घालायची. ही भरड थोडीशी सेकंदभर आपण तेलात परतून घेऊया. यात आता आपण हे वाटण घालून घेणार आहोत. वाटण चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यात ऍड करायचे आहेत पावडर मसाले, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला, एक टीस्पून धनेपूड. हे मसाले आता आपण आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत मंद गॅसवर मिनिटभर परतून घेऊयात. मसाले घालून मंद गॅसवर चांगलं एक मिनिटभर परतून घेतलं. यात आता आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि गॅस आपल्याला आता फास्ट करायचा आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे चांगलं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर आपण हे चांगलं परतून घेतलं. आता गॅस कमी करायचा आणि त्यात ॲड करायचे एक टीस्पून कसुरी मेथी आणि पटकन आपल्याला हे डाळीचं पीठ ॲड करायचं आहे आणि पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत.
हे आता आपल्याला मंद गॅसवर चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं ओलसर आहे. इथे तुम्ही थोडंसं सारण टेस्ट करून मीठ बरोबर आहे की नाही ते चेक करू शकता. डाळीची पावडर घातल्यावर मी चांगलं पाच ते दहा मिनिटं मंद गॅसवर सारण परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कोरडं झालेलं आहे. यावर आता आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि परत थोडंसं परतून घेऊयात, कारण सारण आपल्याला अजिबात कच्चं नाही लागलं पाहिजे, म्हणून आपण थोडंसं परत पाणी शिंपडून भाजून घेतोय. सारण चांगलं आपलं आता परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे सर्वात शेवटी आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया. कचोरीचं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि थंड करून घेऊयात. सारण होईपर्यंत एक तास झालेला आहे आणि आपली कणिक पण चांगली भिजलेली आहे. आता आपण कचोरीचे गोळे करून घेऊयात. एकदमच सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. मोठ्या लिंबा एवढे असे आधी आपण सगळे गोळे करून घेऊया. सर्व गोळे मी एकसारखे करून घेतलेत. त्यातला एक गोळा आपण कचोरी बनवण्यासाठी घेऊया आणि बाकीचे सर्व झाकून ठेवूयात, नाहीतर मैद्याची कणिक लगेच वरून कोरडी पडते. कचोरी बनवण्यासाठी ह्या गोळ्याची आपल्याला आधी अशी एक वाटी करून घ्यायची आहे. वाटी करताना वरच्या साईडनी म्हणजेच कडेने असा पातळ ठेवायचा आहे आणि मध्ये जाड ठेवायचं आहे. अशा प्रकारे वाटी करून घ्यायची आणि मध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. सारण जास्त पण भरायचं नाही आणि कमी पण भरायचं नाही. दोन चमचे सारण मी इथे भरलेलं आहे आणि असं मध्ये प्रेस करून साईडनी वरच्या कडा अशा वरती आणायच्या आणि बंद करताना एकदम व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर ते लाटताना कचोरी फुटू शकते. वरचा भाग असा व्यवस्थित वरती आणल्यावर ते वरती मध्ये प्रेस नाही करायचं, थोडा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आणि हे फिरव फिरवून असं सील करून घ्यायचंय.
आणि अशा प्रकारे आपल्याला कचोरीचं सारण भरायचं आहे आणि थोडंसं असं मध्ये प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडे एकसारखं पसरतं. आणि प्रेस करून झाल्यावर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचं आणि मध्ये जाड ठेवायचं आणि कडेनी थोडंसं प्रेस करून पातळ लाटायचं आहे. आणि ही कचोरी जास्त जाड नसते, तुम्ही बघू शकता वरूनच दिसते सारण पूर्ण सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे. अशा प्रकारे मी आता सर्व कचोऱ्या बनवून घेते. अजून एका दुसऱ्या पद्धतीने पण आपण कचोरी ही बनवू शकतो बिना लाटता. अशा प्रकारे गोळा करून स्टफिंग भरून झाल्यावर असं हाताने प्रेस करू करायचं, कडेला जास्त प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता न लाटता पण आपली कचोरी तयार झालेली आहे. सर्व कचोऱ्या मी अशा प्रकारे बनवून घेतलेल्या आहेत. आणि कचोऱ्या तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचंय. कचोरी तळण्यासाठी सोडताना ही जी बाजू आहे, ज्या साईडला कणिक जास्त दिसते आपल्याला, ती बाजू आपल्याला तेलात खालच्या साईडनी सोडायची आहे. आणि, आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. वरच्या बाजूने आता आपण कचोरीवर तेल सोडूयात. आता कचोरी पलटून घेऊयात. अजून एक कचोरी मी तळण्यासाठी सोडते. मी कढई मोठी घेतलेली आहे म्हणून मी दोन कचोऱ्या सोडलेल्या आहेत. तुमच्या कढईची साईज जशी असेल त्या हिशोबाने तुम्ही कचोऱ्या तेलामध्ये तळण्यासाठी टाका. अशा प्रकारे आपल्याला ह्या कचोऱ्या आलटून पलटून गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. कचोऱ्या आपल्या दोन्ही बाजूनी डार्क गोल्डन रंगावर तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊयात.
अशा प्रकारे आपले शेगावची सुप्रसिद्ध कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.